देणगी पत्र या ठिकाणी आहे, ज्यांना देणगी द्यायची समितीकडे ते त्या उजव्या बाजूला बसलेले आहे.
मध्ये जा.
प्रसाद आपल्याला जेवढा लागतो तेवढा घ्या, वाटोळं करू नका आणि नुकसान करू नका, सांडू नका खाली. आणि या ठिकाणी पात्र आलेले आहे, आलेले आहे, पात्र द्या.
झालं.
उजव्या बाजूला पात्र आलेले आहे, या स्टेजकडे.
बर.
आणि भोजन कक्षाजवळ गर्दी करू नका, इकडे वाडप व्यवस्थेकडे या, मंडपात कथा मंडपामध्ये या.
हा हा घेतला, हे निघाले बाहेर महिला.
सगळे सामाजिक वंचित स्वयंसेवक वाढ आहेत. स्टेजकडे जा म्हणतो, स्टेजकडे.
हा, क्षितिज उमेश
बदलण्यामध्ये इथं समोरासमोर फक्त फिरू नका.
क्षितिज उमेश मोगरेकर MPSC मधून ज्याची निवड झालेली आहे, नुकताच पास झालेला आहे, त्यांचा सत्कार पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष तुकाराम बापू येवले, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या केंद्र कार्यकारिणीचे सदस्य माननीय अमरनाथ कृपे आणि मुख्य संयोजक हरिभक्त परायण गडदे गुरुजी बबनरावजी सर्व यांना विनंती आहे की आपण गडदे महाराज स्टेजकडे स्वागत करा. क्षितिज उमेश कुमार मोगरेकर, क्षितिज उमेश जी मोगरेकर, MPSC मधून निवड झालेला विद्यार्थी, त्याचं स्वागत या ठिकाणी सत्कार
चला सगळ्यांनी नंतर हाती बसलेल्यांना म्हणा.
वाडेकरी जे आहेत ते सर्वांनी स्टेजकडे यायचे आहे, पात्र रिकामे आहेत.
स्टेजकडे जा, स्टेजकडे.
स्टेजकडे पात्र रिकामे आहेत, सर्वांना विनंती आहे. सर्व वाडेकरी, शिंदे शिंदे महाराज, शिंदे महाराज पुढे या, प्रभाकरजी शिंदे पुढे या, तिथं वाढ झालेली आहे, पुढे या.
अरे स्टेजच्या साईडनी जायला बाजूनी मंडपाच्या बाहेरून गेलं तर लवकर जाणं होईल. स्टेजच्या डाव्या किंवा उजव्या साईडनी मंडपाच्या बाहेरून जाणं स्टेजकडे.
म्हणा भजन. श्री राम राम जय.
चला लवकर.
आताशी भजन व्हायलंय, पुन्हा श्लोक व्हायचा आणि पुन्हा जेवायचंय.
जय राम बोला.
स्टेजच्या बाहेरून जा, बाहेरून.
श्री राम जय राम जय जय राम.
मंडपाच्या दोन्ही साईडनी बाहेरून स्टेजकडे जायचं, बाहेरून.
राम जय राम जय जय राम.
चला, रिकामे टोपले लवकर भरून घ्या चला.
महिला वाडेकरी स्टेजकडे या, स्टेजकडे पात्र रिकामे आहेत.
राजू सेठ, तिन्ही टोपले पटकन भरून आणा. सगळे टोपले रिकामे झाले.
पुढे पुढे कोपऱ्याकडे, पुढे स्टेजकडे पात्र रिकामे आहेत, पुढे या वाडेकरी.
मंडपाच्या डाव्या आणि उजव्या बाजूने आपण स्टेजकडे जायचंय.
वाढू नका.
गर्दीमधून जाता येत नाही.
सर्वांनी वाडेकरी स्टेजकडे या.
स्टेजकडे पात्र पाठवा, पात्र.
ऐका ऐका, ओ माऊले हो ऐका, अजून प्रसाद घ्यायचे भरपूर माणसं राहिलेले आहेत.
इकडे.
कृपया घरी कुणी प्रसाद घेऊन जाऊ नका. हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण इथं प्रसाद घ्या. माणूस अजून भरपूर ओ हरे ओम हरे ओम.
अहो वारकरी
भक्त मंडळी प्रसाद घ्यायचे राहिलेले आहेत. वाटोळ करू नका आणि वाडेकऱ्यांनी काळजी घ्या त्याची.
अहो, तुम्हाला आणखीन पण स्वयंसेवकाला विनंती आहे की आपण आहे ना स्टेजच्या बाहेर, मंडपाच्या बाहेरून बाहेर जा. अय भैया, अय इकडे इकडे इकडे. ज्योती सेठ याला थांबवा.
पत्रावळी घेऊन यायची कृपा करा संयोजक कंपनी.
जा, चल मंडपाच्या बाहेर.
पत्रावळी घेऊन या.
मानवास काय कर, चल पलीकडून. चला मंडपाच्या बाहेरून.
उद्या कोपऱ्यामध्ये पत्रावळीची कमतरता आहे. पत्रावळी घेऊन या डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला.
डायरेक्ट जेवढे ड्रेस वाले ना सगळ्यांनी डायरेक्ट जा, डायरेक्ट दोन्ही मंडपाच्या बाहेरून जा स्टेजकडं. चला लवकर. आणि एकाच रांगेमध्ये तीन तीन वेळा जाऊ नका. एकाच रांगेमध्ये तीन तीन बुंदीचे टोपले चालू एका मागे एक. एकदम स्टेज कसे जा, आमच्या पुढे कोण वाढायचं बघा आणि आपण बाजूला दुसरीकडे जा. एकदम व्यवस्थित सर्व स्वयंसेवक प्रसाद वाटप करत आहेत.
पात्र घेऊन या, पात्र पात्र.
आपण फक्त स्टेजकडे थोडस कमी पडा.
वाडेकरी बाहेरून या, बाहेरून. वाडेकरी बाहेरून या.
एक मिनिट, आपल्याला एक महत्वाची सूचना आहे.
संयोजन समितीतील पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की स्टेजच्या उजव्या बाजूला पात्र आले नाहीत, डाव्या बाजूला उजव्या बाजूला पात्र आलेले नाहीत,
एक मिनिट, आपण आपल्याला एक
पात्र पुढे पाठवा.
महत्वाची सूचना आहे. जोपर्यंत सोन्नर सर एक मिनिट, सोन्नर सर एक मिनिट, शांत.
भोजन कक्ष गेटकडे असेल.
सोन्नर सर एक मिनिट. आपल्याला सूचना आहे, जोपर्यंत हे बसलेले लोक उठत नाहीत तोपर्यंत पात्र घेऊन वाढणाऱ्याला मध्येच अडवू नका. स्टेजच्या समोरच्या लाईनला बुंदी नाहीये. चला बुंदी घेऊन यायचं समोर. आपण जिथं बॅरिगेट लावलेले आहेत महाराजांना जाण्यासाठी, त्याच्या त्या लाईन मध्ये बुंदी मिळालेली नाहीये. त्या लाईन मध्ये बुंदी घेऊन यायची पटकन. दादा रिकामे द्या टोपले बाहेर. रिकामे झालेले टोपले पटकन भरण्यासाठी बाहेर द्या. रिकामे झालेले टोपले पटकन बाहेर द्या.
दत्तभाऊ ढवळे, दत्तभाऊ ढवळे कुठे आहेत? दत्तभाऊ ढवळे,
अनिल फप्पा यांना विनंती करण्यात येते की तुमचा मुलगा.
चला स्टेजकडे, सर्व स्टेजकडे वाढणाऱ्या मंडळींनी मंडपाच्या बाहेरून स्टेजकडे जायचंय पटकन. स्टेजकडे आणखी पण दोन रांगांना पत्रवाळी मिळालेली नाहीये. आपण पटकन त्या ठिकाणी पत्रवाळी वाढण्याची आहे.
हा भोजन कक्षामध्ये असणारे स्वयंसेवक त्यांनी पात्र घेऊन स्टेजच्या उजव्या बाजूला या आणि डाव्या बाजूला पात्रच आले नाहीत अजून. पलीकडे भोजन कक्ष गेटच्या समोर असल्यामुळे पलीकडे गर्दी होत आहे. स्टेजकडे आणखी पात्र आले नाहीत.
जा ना, पात्र घेणं. गणेश काटकर यांनी पटकन स्वयंपाकघरात जाऊन पात्र घेऊन जायचे. कुणालाही सांगायचं ना स्वतः.